निवडणुकांनंतर महापौर कोणाचा होणार याविषयी दावे केले जातात. मग महायुतीतूनही दावे होतात की महायुतीचा होईल, भाजपचा होईल, शिवसेनेचा होईल. तसा raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातही दावा केला जातो.
तुम्हाला
तुम्ही म्हणतात की शिवसेनेचा महापौर होईल, राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते म्हणतात मनसेचा महापौर होईल.
नाही, आम्ही असं कोणी म्हणालेलं नाहीये ना. raj Thackeray साहेबांनी सांगितलं ना Uddhav Thackeray साहेबांनी सांगितलेलं आहे. मुंबईचा महापौर मराठी होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा, मराठी बाण्याचा होईल. आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाही. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही. जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या 105 हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालील आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल. आणि ते जे रक्त आहे, तो बाणा आहे, तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे. या क्षणी मराठीसाठीच निर्माण झालेले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे हे दोन पक्ष आहेत. त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल, होईल तो आमचाच महापौर होईल. आमचा म्हणजे आमचा, मी हम या शब्दाने बोलतो.
म्हणजे ठाकरे बंधूंचा.
हो, ठाकरे बंधूंचाच होणार महापौर ना. तर ही युती फार वेगळी आहे. दिल और दिमाग से बनी हुई युती है, फक्त राजकीय युती नाहीये. तन मन धन हे दिल और दिमाग अशी युती आहे.